अरे Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. सरकार, गुन्हेगार सरकार, बिगाडी सरकार, बिगाडी सरकार, बिगाडी सरकार, खोके सरकार, खोके सरकार, अरे गुन्हेगार सरकार, अरे गुन्हेगार सरकार, अरे खोके सरकार, बिगाडी सरकार, बिगाडी सरकार. अरे Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा, अरे Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा. पोलिसांना अभय द्या, पोलिसांना अभय द्या. अरे पोलिसांचा जीव घेणाऱ्या फडणवीसांचा, अरे पोलिसांवर अन्याय करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा, अरे पोलिसांवर अन्याय करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा, अरे पोलिसांवर प्रेशर आणणाऱ्या फडणवीसांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या. Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा. अरे पोलिसांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या. Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा. अरे पोलिसांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा, अरे पोलिसांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा, अरे Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा. तिगाडी सरकार, तिगाडी सरकार, तिगाडी सरकार, तिगाडी सरकार. अरे देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, राजीनामा द्या, राजीनामा द्या,
हाय. फडणवीस राजीनामा द्या.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या,
फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
फडणवीस राजीनामा द्या. फडणवीस राजीनामा द्या.
अरे Maharashtra वर उपकार करा,
फडणवीस राजीनामा द्या.
Maharashtra वर उपकार करा.
फडणवीस राजीनामा द्या.
अरे पोलिसांवर या ठिकाणी अन्याय करणाऱ्या फडणवीसांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या ठिकाणी पोलिसांवर प्रेशर आणणाऱ्या फडणवीसांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
फडणवीस राजीनामा द्या.
Maharashtra वर उपकार करा.
फडणवीस राजीनामा द्या.
अरे Maharashtra वर उपकार करा.
फडणवीस राजीनामा द्या.
Maharashtra वर उपकार करा.
फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
फडणवीस राजीनामा द्या.
अरे पुण्याला पुण्यात गुन्हेगारी करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा, पुण्यात गुन्हेगारी करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा, अरे नागपूरचा गुन्हेगारी करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा, अरे Maharashtra चं गुन्हेगारी करणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
आम्ही पुणेकर, आम्हाला हवे. अरे आम्ही आहोत पुणेकर.
आम्हाला हवे भयमुक्त शहर. पोलीस निरीक्षक महिलेवर पेट्रोल टाकून त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला. 2-3 वर्षापासून खास करून देवेंद्र फडणवीस या शहराचे नेते झाल्यापासून अमक्या अमक्यावर कारवाई करू नका, नाही तर तुमच्याकडे बघून घेऊ, नाही तर तुमची बदली करू. आणि त्याच्यामुळे आज कुठेतरी पोलीस प्रशासन मंत्र्यांनी राजीनामा द्यावा, गृहमंत्र्यांनी या सत्तेतून बाहेर पडावं, ही मागणी घेऊन आपण पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेलो आहोत. पुणे जिल्हाधिकारी हे या सगळ्या व्यवस्थेचे जिल्ह्याचे प्रमुख आहेत. पुण्याचे पोलीस आयुक्त प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी पुण्याचे जिल्हाधिकारी माननीय दिवसे साहेब असतात. दिवसे साहेबांनी हे राज्याच्या प्रमुख राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा. तिघाडी सरकार, तिघाडी सरकार, तिघाडी सरकार, तिघाडी सरकार. अरे पोलिसांना अभय द्या, अरे पोलिसांना अभय द्या. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. Maharashtra वर उपकार करा, Maharashtra वर उपकार करा. आज या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या आमच्या पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आंदोलन करत असताना आम्ही पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती करत आहोत की देवेंद्र फडणवीसांचा त्वरित गृहमंत्रीपदाचा आणि मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात यावा. ज्या देवेंद्र फडणवीसांना राजकारणाशिवाय निवडणुकांशिवाय काही सुचत नाहीत ते देवेंद्र फडणवीस एकूणच आताच्या लोकसभा निवडणुकांना येणाऱ्या विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारात गुंतलेले आहेत, त्या बैठकांमध्ये गुंतलेले आहेत. त्याच्यामुळे सातत्याने Maharashtra मध्ये गुन्हेगारीकरण वाढतंय. पुण्यात तर आता या ठिकाणी पोर्शच्या प्रकरणामध्ये PUNE पोलिसांना आणि Maharashtra पोलिसांना तोंडावर पडावं लागलंय. त्याही परिस्थितीमध्ये पुढे जाऊन पुण्यातल्या महिला पोलीस अधिकाऱ्यांना जिवंत जाळण्याचा प्रयत्न हा गुन्हेगारांकडून होतो. त्याचबरोबर या ठिकाणी काल तर पाहिलं, एका पोलीस कॉन्स्टेबलला या ठिकाणी उडवून गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी पुढे तर त्या ठिकाणी ते वाहन सुद्धा आता सापडलेलं नाही. हे कुठेतरी या ठिकाणी या शहराचं नाव बदनाम करण्याचं नाही का सत्र चालू आहे. ज्या देवेंद्र फडणवीसांना नागपूरची गुन्हेगारी थांबवता आली नाही, ते देवेंद्र फडणवीस आज राज्याचे गृहमंत्री झाल्यानंतर पुण्याची सुद्धा तशीच वाईट अवस्था झाली आणि या सगळ्या कारभाराला पुणे भाजप, राज्याचं भाजप आणि देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत असा आमचा थेट आरोप आहे. म्हणून या देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा त्वरित घेण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज आंदोलन करत आहोत.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.